हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, तुम्हाला मी आज दाखवणार आहे माझं evening रुटीन. तर evening रुटीनमध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काय काय करायचं असतं किंवा संध्याकाळचं आपलं प्रत्येक आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये संध्याकाळ कशी असली पाहिजे, संध्याकाळच्या वेळेत कुठली कामं करावी, संध्याकाळच्या वेळेस काय काय करावं, कुठले करू नये, कुठलं करावं, ह्याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि बघू शकताय आभाळ आलेला आहे आणि आभाळ आलेला आहे, पावसाचं वातावरण आहे. कपडे काढायला आले होते पण थोडेसे ओले आहेत म्हणून तसेच ठेवले. पण ते कपडे कधीही रात्रभर ठेवायचे नाही, कारण काय होतं, रात्रभर जी बाहेरची निगेटिव्हिटी जी आहे ती आपल्या कपड्यांवरती बसते आणि तेच कपडे आपण सकाळी उठलं की घालतो. त्याच्यामुळे कधीही संध्याकाळच्या अगोदर म्हणजे पाचच्या अगोदर आपले जे कपडे आहेत ते सगळे काढून आणावे. त्यानंतर बघा आपलं म्हणजे संध्याकाळच्या अगोदर साडेसहाच्या अगोदर आपले घर म्हणजे आपलं घर, अंगण, जे काही घरामध्ये दिवसभराचं कचरा पडलेला असतो किंवा दिवसभर जरी कचरा नसला तरी पाच म्हणजे पाच वाजता साडेचार वाजता आपण ज्यावेळेस झोपेतनं उठतो त्यावेळेस आपलं आवरतो, त्यावेळेस आपली सगळी घरं जी आहेत ती स्वच्छ अशी झाडून घ्यायची. कुठं जर धूळ दिसत असेल तर ती सगळी पुसून घ्यायची, कारण संध्याकाळी ही लक्ष्मी यायची वेळ असते. त्या टायमिंगला आपल्या घरामध्ये तीन लक्ष्म्या येत असतात. लक्ष्मी, अन्नपूर्णा, सरस्वती अशा तीन देव्यांचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं तिन्ही सांजेला. त्याच्यामुळे आपलं घर हे नेहमी स्वच्छ आणि टापटीप असलं पाहिजे. म्हणजेच आपण दुपारी झोपलेलं असतो तर आपण ज्यावेळेस उठतो त्यावेळेस सगळी आपली घरं जी आहे ती स्वच्छ करावी, अंगण स्वच्छ करावं. सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला हे आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी हे दोन्ही टायमिंगला करायचं असतं. संध्याकाळी नाही सडा मारला तरी चालतो, पण झाडू मात्र मारावा संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे साडेसहाच्या अगोदर, म्हणजे सहाच्याच अगोदर तर सगळी घरं जी आहेत ते आता स्वच्छ साफसुथरी करून घ्यायची. आपले जर घरामध्ये काही अस्ताव्यस्त पडलेलं असेल तर ते सुद्धा व्यवस्थित करायचं. ज्यांच्या घरामध्ये मुलं असतात तर त्यांचे बघा सोफ्याचे कव्हर, कुशन वगैरे जे आहे ते अस्ताव्यस्त पडलेले असतात. तर ज्यांच्या घरामध्ये मुलं आहेत तर त्यांनीही आवर्जून काळजी घेत जावी. तिन्ही सांजेच्या अगोदर आपलं घर जे आहे ते स्वच्छ असं टापटीप झालं पाहिजे, जेणेकरून लक्ष्मी माता जर आपल्या घरामध्ये आली तर तिला प्रसन्न असं वाटलं पाहिजे आणि तिनं कायम वास्तव्य केलं पाहिजे. आणि तिन्ही सांजेला आपल्याला काय काय तिन्ही सांजेच्या अगोदर आपल्याला सगळं घर जे आहे ते स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. फरशा नाही पुसल्या तरी चालतात, पण सगळ्या घरामध्ये झाडू मारून घ्यायचा. जेवढ्या आपल्या खोल्या आहेत तेवढ्या सगळ्या खोल्यांमध्ये किचन असो, बेडरूम असो, हॉल असो आणि आपलं अंगण, ह्या सगळ्या खोल्यांमध्ये आपल्याला झाडू मारून घ्यायचं आहे. सहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत अजिबात घरामध्ये कोणीही आडवं पडायचं नसतं, म्हणजे सोफ्यावरती किंवा बेडवरती झोपायचं नसतं, कारण ती वेळ जी आहे ती लक्ष्मी यायची वेळ असते, सहा ते साडेसात या दरम्यान. त्याच्यामुळे जरी कोणी कंटाळून आलेला असेल तर त्यांनी फक्त सोफ्यावरती बसून राहावे, आडवं पडू नये. कंटाळा आणि खरंच बघा, ज्या ज्या महिलांना किंवा कोणालाही तिन्ही सांजेच्या वेळेस जर कंटाळा जांभळा येत असतील तर त्यांनी पहिलं एकच रोजचं करायचं, फ्रेश मूड होण्यासाठी चहा चांगला मस्त असा कडक कडक चहा घ्यायचा, अगोदर फ्रेश व्हायचं. आणि कधीही आपल्याला पाच साडेपाच वाजले की फ्रेश व्हायचं. जर त्याच्या अगोदर तुम्ही फ्रेश झाला असाल तरीसुद्धा बघा तुम्ही पावणे सहा साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान फ्रेश व्हायचं, कारण त्या टायमिंगला आपल्याला फ्रेश राहणं खूप गरजेचं असतं. जांभळ्या येणं, आळस येणं ह्या अशा गोष्टी घडू नये म्हणून आपल्याला साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान हातपाय स्वच्छ धुवून फ्रेश व्हायचं. त्यानंतर आपले केस वगैरे विंचरायचे, जरा थोडासा मेकअप करायचा म्हणजे आपला मूड फ्रेश राहील. आणि जर खरंच कोणाला आळस कंटाळा येत असेल तर त्यांनी अत्तर वगैरे सेंट वगैरे जे आवडीचं आहे ते ते सुद्धा लावावं. जिथं सुगंध असतो तिथं लक्ष्मीचा वास असतो, त्याच्यामुळे ना हे सर्व आपण करायचं असतं. तर त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर व्यवस्थित असं आणि कडक चहा प्यायचा म्हणजे कंटाळा येणार नाही. तर असं हे संध्याकाळी सहाच्या आजचं रुटीन मी तुम्हाला सांगते. तर इकडे बघा माझा जिना आज सकाळी राहिला होता हे करायचा, म्हणजे सक काय होतं मला सकाळी खूप कामं जर असतील तर चार वाजताच मी जिना वगैरे झाडून घेते, कारण मला सकाळची बाहेरची कामं असतात. आणि हा जिना आहे आतला, त्याच्यामुळे वरती येणं जाणं जास्त नसतं, फक्त मी कपडे वाळत घालण्यासाठीच वरती येत असते. पण तरीसुद्धा दिवसातनं एकदा आपला जिना जो आहे तो सुद्धा स्वच्छ केला पाहिजे. घरातल्या प्रत्येक ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये झाडू हा मारला पाहिजे. तर इकडे जिनासुद्धा स्वच्छ असा करून घेतला, काय जो कचरा असेल तो सगळा बाहेर काढला. आणि कसं आहे, तिन्ही सांजेच्या नंतर म्हणजे आपल्याला संध्याकाळी झाडू मारायचा नसतो, कचरा बाहेर काढायचा नसतो. तर आता तुम्ही म्हणाल आपण संध्याकाळी जेवण केलं, स्वयंपाक झाला, त्यानंतर मग आपलं किचन घाण होतं, किचन ओटा घाण होतो, तर ते स्वच्छ करायचं का नाही? तर साडेसातच्या नंतर आपण अर्थात आपलं घरामध्ये भाज्या निवडलेला कचरा असतो किंवा स्वयंपाक केलेला कचरा असतो, तर असं असतं. तर साडेसातच्या नंतर तुम्ही झाडू मारला तरी चालतो, पण तो कचरा जो आहे तो कधीही घराच्या बाहेर टाकायचा नाही. कारण काय होतं माहिती आहे का, संध्याकाळचा जो कचरा आहे तो लक्ष्मी स्वरूप असतो, त्याच्यामुळे आपण कधीही तो बाहेर टाकायचा नसतो. त्याच्यामुळे घरामध्ये साठवून ठेवायचा कुठल्या तरी एका कोपऱ्यामध्ये, आणि तो सकाळी पहिलं उठलं की तो कचरा बाहेर काढायचा, असं करायचं असतं. तर ही झाली सगळी साफसफाई स्वच्छताची कामं. तर संध्याकाळी बघा आता आपल्याला दिवे लावायचे आहेत. संध्याकाळचे टायमिंग दिवे लावायचा टायमिंग असतो. तर आपल्याला कुठं कुठं दिवे लावायचे, कशाचा दिवा लावायचा, तो दिवा लावल्यानंतर कुठला मंत्र बोलायचा हे सांगते. तर आता बघा माझं सगळं स्वच्छ झालेलं आहे. तर मी फ्रेश झाले होते अगोदरच, त्यानंतर पुन्हा एकदा मी स्वच्छ असा हात धुवून घेतला, कारण काय होतं झाडू मारल्यानंतर आपला हात वगैरे घाण होतात. आणि त्यानंतर दिवाबत्तीच्या टायमिंगला मी एकदा पुन्हा फ्रेश होत असते. तर हा मी चार वाजता झोपेतनं उठल्यानंतर पहिलं फ्रेश होते, कारण मला दुकान उघडायचं असतं आणि मला सगळी घरं वगैरे झाडायची असते, म्हणून मी दोन वेळा फ्रेश होत असते. सगळी घरं झाडून काढल्यानंतर जी काय दुपारची भांडी असतात ती भांडी चार असो, दोन असो, ताट असो, वाटी असो, जे काय भांडी असतील तीसुद्धा घासून घ्यायची. कारण काय होतं संध्याकाळी अजिबात खरकटी उष्टी भांडी जी आहे ती बेसिंगमध्ये असली नाही पाहिजे, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला. त्याच्यामुळे ते पाचच्या अगोदरच आपले जे काही भांडे असतील ते सगळे घासून घ्यायचे. म्हणूनच मी दुपारी झोपले की साडेतीनला उठते साडेतीनला उठल्यानंतर मग मी कपडे वगैरे आणायला जात असते. कपडे घेऊन यायचे, घड्या घालायचे कपड्यांच्या. त्यानंतर फ्रेश व्हायचं. फ्रेश व्हायचं म्हणजे मी चारला फ्रेश होत असते. त्यानंतर सगळी घरं वगैरे झाडत असते. कारण काय होतं, मला आळसवाणी म्हणजे आपल्या अंगामध्ये आळस असताना मला काम कुठलंही होत नाही, त्याच्यामुळे मी फ्रेश होते. त्यानंतर सगळी घरं वगैरे झाडत असते आणि त्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे दिवे लागण्याच्या टायमिंगला पुन्हा एकदा मी फ्रेश होत असते. तर ही सगळी कामं करत करत वाजलेले आहेत सव्वा सहा. सव्वा सहा ते पावणे सात, सात वाजेपर्यंत माझं हे सगळं दिवाबत्तीचा टायमिंग जो आहे तो चालतो. तर सव्वा सहाला मी दिवाबत्तीला करायला घेते. मग इथली दिवाबत्ती असते, स्वामींकडे दिवा लावलेला असतो, बाहेर तुळशीला दिवा असतो, दरवाजात दिवा असतो. हे सगळं करूस तर असा जातात बरेच. परत आपलं स्तोत्रमंत्र असतं. संध्याकाळी घरामध्ये खणखणीत अशा आवाजात घंटी वाजवायची असते. तर असं करत करत मला बराच वेळ होतो, त्याच्यामुळे हा टायमिंग माझा दिवाबत्तीचा आहे. तर सव्वा सहा साडेसहाला मी दिवा लावायला घेत असते. त्यानंतर बघा आपल्या देवघरामध्ये मोठ्या आवाजात घंटी वाजवायची, अगरबत्ती ओवाळायची देवांना, हळदी कुंकू लावायचं, सर्वात अगोदर आपण लिहायचं आणि त्यानंतर आपल्याला दिवे लावायचे आहेत. एक दिवा तुळशीपुढं आणि एकदा आपल्या दाराच्या उजव्या म्हणजे आपण आतमध्ये जातो, ज्यावेळेस आपण आतमध्ये जातो त्यावेळेस आपल्या उजव्या हाताला म्हणजे दरवाजाच्या उजव्या हा म्हणजे आपल्या उजव्या हाताला दिवा लावायचा असतो. तर तो दिवा तुपाचा असला पाहिजे. तुपाचा नसेल तर आपल्याला तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचासुद्धा लावला जातो. तर बघा तुपाचाच लावावा, शक्यतो गाईच्या देशी तुपाचा दिवा लावावा. कसं असतं, प्रत्येकाची ऐपत नसते, पण काही जणांकडं उपलब्ध असतं तूप. थोड्या प्रमाणात म्हणजे अगदी पाच मिनटं जरी चालला दिवा तरी चालेल, अगदी काही भरून दिवा लावावा असं पण नाही. तर तो दिवा लावायचा आणि तुळशीला एक. जर तुळशीला आणि दोन्ही तुम्हाला दोन्ही ठिकाणी दिवे लावायला जमत नसतील म्हणजे खूप तूप आता कसं प्रत्येकाकडं असतं नसतं, तर तेलाचा दिवा तुळशीला लावला तरी चालतो. आणि दोन्ही दिव्यामध्ये म्हणजे आपल्या सकाळचा जो दिवा असतो माझा तो प्रज्वलितच असतो, त्याच्यामुळे त्याला संध्याकाळी लावायची गरज लागत नाही, त्याच्यात फक्त तेल ओतत असते. आणि वात बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला जोडवात करायची असते. नेहमी शिंगल वात कधीही लावायची नाही, जोडवातीच लावायच्या. एक माझी पितळाचा दिवा आहे तो माझा दारामध्ये असतो उजव्या कोपऱ्यात. मी पहिलं पुण्याला होते तेव्हापासूनचा माझा तो दिवा आहे, तोच दिवा माझा कायमस्वरूपी दारात असतो. आणि तुळशीला मात्र पंती असते, कारण काय होतं, पाऊस येतो, पावसाने दिवा राहतो नाही राहतो. आता रोजचा पाऊस आहे आणि तुळशीला माझ्या इथं रोज पाऊस लागतो, त्याच्यामुळे पाऊस असेल तर संध्याकाळचा दिवा शक्यतो मी फक्त दारातच लावते, एक साईडला कोपऱ्याला. तुळशीचा दिवा जो आहे तो लावत नाही, कारण काय होतं पाऊसच चालू असतो, त्याच्यामुळे दिवा लावण्यात काहीच अर्थ नाही, एक सेकंदसुद्धा दिवा राहत नाही, तर असं होतं. आणि आडोसा नाही तुळशीला त्याच्यामुळे. तर बघा जोडवात घातलेली आहे, त्याच्यानंतर त्याच्यात एक एक चमचा तूप घालते.
आणि दिव्याला दिवा कधी प्रज्वलित करायचा नाही, एका दिव्याने दुसरा दिवा, जर तो दिवा वेगळा असतो, ए दुसरे एका दिव्याने दुसऱ्या दिव्याला प्रज्वलित करायचा, तो दिवा वेगळ्या प प्रकारचा असतो, त्याच्यामुळे त्या दिव्याने दुसरे बाकीचे सगळे दिवे जे आहेत ते प्रज्वलित करू शकतो आपण. नसेल तर आपल्याला काडेपेटी घेऊन काळ्या माचीसने दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आणखीन एक गोष्ट करायची आहे. भीमसेन कापूर असेल तर तो घ्यायचा आहे, नसेल तर साधा कापूर असला तरी चालेल. एक आपली नेहमीची पंती असते, त्या पंतीमध्ये तो कापूर घ्यायचा, त्याच्यामध्ये दोन किंवा पाच लवंगा टाकायच्या आणि त्याच्यावरती थोडंसं तूप सोडायचं. आणि हे खरंच केल्याने खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये. बघा संध्याकाळच्या टायमिंगला वातावरण पण चांगलं होतं आणि तूप आणि कापूर आणि लवंग हे औषधीसुद्धा आहे, त्याच्यामुळे आपल्याला शरीरालासुद्धा फायदेशीर ठरतं. तर बघा हे ते सुद्धा आपल्याला सगळ्या घरामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आता मी तुळशीला दिवा लावून घेते. आणि संध्याकाळच्या वेळेला एक गोष्ट लक्षात घ्यायची, तुळशीला लांबनच हळदी कुंकू व्हायचं, तुळशीच्या पानाला तुळशीला फांदीला अजिबात हात नाही लागला पाहिजे. नमस्कारसुद्धा लांबणं करायचा आणि हळदी कुंकूसुद्धा लांबणं करायचं. आणि त्याचबरोबर आपल्याला तो दिवा ओवाळायचा आणि तिथे ठेवायचा. दिवा ओवाळत असताना किंवा तुळशीची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा पठण करायचा किंवा जप करायचा. जिथे भगवान विष्णू असतील तिथे माता लक्ष्मी, माता तुलसी ह्या सगळ्या तिचे अनेक रूपे आहेत. तर ह्या देवी सगळ्या आपल्या पतीबरोबर असतात, त्याच्यामुळे विष्णुप्रिया आहे आपली तुळस. तुळशी मातेचं कधीही पूजा पूजन करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय असंच म्हणायचं. आणि त्यानंतर जो तुपाचा दिवा आहे तो आपल्या घराच्या कोपऱ्याला लावायचा, म्हणजे आपल्या आपण घरात येत असताना आपल्या उजव्या हाताला दिवा लावायचा. तर इकडे स्वामींनासुद्धा दिवा लावून घेतलेला आहे. स्वामींचीसुद्धा अगरबत्ती ओवाळून दिवा प्रज्वलित करून झालेली आहे पूजा. तर संध्याकाळ असं काही माझं रुटीन असतं आणि पूर्ण माझं रुटीन मी तुमच्याशी संध्याकाळचं शेअर केलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीनं जर आपलं रुटीन असेल, आपल्या प्रत्येक गृहिणीचं रुटीन असेल तर आपल्याला घरामध्ये कधीच काहीच कमी पडणार नाही. आपलं घर नेहमी पैशाने सुख समाधानाने भरलेलं असेल. आणि खरंच आपल्याला सुख समाधान जर पाहिजे असेल, पैसा म्हणजेच सर्व काही नाही, तर घरामध्ये शारीरिक सुख म्हणजे आरोग्य सुख हे आणि समाधान हे सगळ्या गोष्टी असलं म्हणजे आपली खरी संपत्ती ही जी आहे ते आपलं शारीरिक सुख आहे. म्हणून आपल्याला आरोग्य चांगलं लागणं, आपल्याला हे सगळ्या गोष्टी आहेत ती म्हणजेच आपली खरी अखंड लक्ष्मी प्राप्ती. तर बघा इकडे जी आपण कापूर आणि लवंग हे जे सगळं तुपाचं तर हे घेतलं केलेलं होतं, तर हे सगळ्या घरामध्ये आपल्या जेवढ्या घरामध्ये रूम आहे तेवढ्या सगळ्या रूममध्ये फिरवायचं आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये कुठल्याही एका कोपऱ्याला हे ठेवून द्यायचं आणि ते शांत होईपर्यंत ते तिथंच ठेवायचं, ते घरामध्ये आणायचं नाही, सगळीकडे फिरवायचं आणि ते तिथंच ठेवायचं. आणि त्यानंतर बघा ते शांत झालं की ते एका झाडाच्या कुठल्या तरी कुंडीमध्ये टाकून द्यायचं, निर्मालयात किंवा झाडाच्या कुंडीमध्ये टाकलं तरी चालतं. आणि संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातपर्यंत अजिबात आपला दरवाजा जो आहे तो बंद करायचा नाही. आपला दरवाजा म्हणजे आपलं मेन डोर जे आहे ते बघू शकताय कायमस्वरूपी असं उघडं संध्याकाळच्या टायमिंगला ठेवायचं. आता सातला पाच कमी आहेत माझ्याकडं आणि एवढं सगळं करे करेपर्यंत मला एवढा टायमिंग होतो, तर बघू शकताय. तर असं माझं संध्याकाळचं रुटीन होतं. तुम्हाला आवडलं का नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.